Eknath शिंदेंचे 6 तर अजित पवारांचे 3 आमदार कधीही यांना अडचणीत आणतील. निवडणुकीआधीच तसा बंदोबस्त केलेला होता. बघा ना, मध्यंतरी एक फोटो कमालीचा व्हायरल झाला. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजूबाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक नेते बसले होते. अजित पवार, अशोक चव्हाण, नारायण राणे, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांच्या घोळक्यात मधोमध देवेंद्र फडणवीस बसलेले दिसतात. याच फोटोबद्दल राज ठाकरेंनीही आपल्या नुकत्याच एका भाषणात टोला लगावला. भाजप व संघाचे लोक हा फोटो पाहून काय विचार करत असतील असा खोचक प्रश्न त्यांनी विचारला होता. या फोटोतील सर्व सरमिसळ बघता आता पक्ष आणि त्याबद्दलची निष्ठा ही केवळ एक अंधविश्वास वाटावी एवढी उरली आहे. संधीसाधू राजकारण्यांची चंगळ हल्लीच्या राज्यकर्त्यांमध्ये दिसत असली तरी याला केवळ काँग्रेस, राष्ट्रवादी नव्हे तर भाजप देखील अपवाद ठरत नाहीये. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं देखील आपले प्यादे हे शिंदे सेना व अजित पवार गटात अगदी पद्धतशीरपणे पेरलेले दिसत आहेत, ज्यांची नाळ भाजपशी जोडली आहे, परंतु तडजोड म्हणून त्यांना मित्रपक्षात पाठवण्यात आलंय. शिंदे व अजित पवारांना नाईलाजाने साहेब दादा म्हणावे लागणारे नेतेही त्या त्या पक्षात आहेत, परंतु गरज संपताच ते कधीही पुन्हा आपल्या पक्षाच्या वाट्यात येतील किंवा वाटेला येतील हे सांगणं तसं कठीण आहे. हे 9 नेते नेमकं कोणते त्याचीच माहिती जाणून घेऊया. नेमकं घडलंय का? विधानसभा निवडणुकीत भाजपने 146 उमेदवारांची यादी जाहीर केली होती. त्यात अनेक बाहेरून आलेल्या उमेदवारांना संधी देण्यात आली. मात्र त्याचवेळी भाजपनं पक्षातील आपल्या काही नेत्यांना महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये घुसवून त्या पक्षाची उमेदवारी मिळवून दिली आहे. त्यामुळे अप्रत्यक्षपणे भाजप निवडणुकीत 160 पेक्षा अधिक जागा लढवत असल्याचं बोललं गेलं होतं. भाजपचे 12 नेते हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून तर 4 नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी केली होती. त्यातील हे नेमकं 9 उमेदवार जे होते ते विजयी झाले. शिंदे सेनेतील कोणते उमेदवार जे भाजपाचे ते पाहूया. भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे हे शिंदे गटाकडून कुडाळ मालवणमधून विजयी झाले. त्याआधी स्वाभिमानी पक्षात जरी असले तरी त्यांची भाजपशी सलगी सर्व राज्याला माहिती आहे. वडील भाजपचे खासदार व मंत्री तसेच भाऊ देखील भाजप आमदार असल्यानं ते भाजपच्या अत्यंत जवळचे, मात्र निवडणुकीआधी त्यांना शिंदे गटामध्ये घेतलं गेलं. 2. भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची मुलगी संजना जाधव यांना देखील शिंदे गटाने कन्नड विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं होतं. मोठ्या फरकानं त्या निवडून आल्या. ऐन जागा वाटपाच्या तोंडावर त्यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश झाला होता. याचा अर्थ त्याही कधीही भाजपावासी होऊ शकतात. नंबर 3, विलास तरे यांनी बोईसरमधून विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. ते भाजपच्या विचारांचे असून त्यांनी शिंदे सेनेकडून निवडणूक लढवली होती. भाजप कधीही त्यांना आपल्याकडे घेऊ शकतो. नंबर 4, अंधेरीतील भाजपचे वरिष्ठ नेते मुरजी पटेल यांनीही ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. ते अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत. नंबर 5, संगमनेर मतदारसंघातून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण ती जागा शिवसेनेकडे गेली. त्यामुळे भाजपचे अमोल खताळ यांना शिवसेनेतून तिकीट देण्यात आलं, ते निवडून आले. विखे कधीही रिटर्न या म्हटलं तर अमोल खताळ जातील, याचा अर्थ तेही शिंदेंचे आमदार नाहीत. नंबर 6, नेवासा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले विठ्ठलराव लंघे हे देखील ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटामध्ये सक्रिय झाले, तिकीट घेतलं, मात्र ते मूळ भाजपा विचारांचे. आता येऊयात अजित पवारांच्या गटात नेमकं कोणते भाजपाचे उमेदवार ऐन निवडणुकीच्या अगोदरच घातले गेले होते. नंबर 1, भाजपमधून अजित पवार गटात सामील झालेल्या माजी मंत्री राजकुमार बडोले यांना अजित पवार गटाकडून तिकीट देण्यात आलं होतं. निवडणुकीत ते विजयी झाले. भाजपचे ज्येष्ठ नेते असलेले राजकुमार बडोले आमदार असले तरी अजित पवार गटामध्ये ते फारसे सक्रिय नाहीत. नंबर 2, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे माजी खासदार आहेत. लोकसभेत जुगाड न जमल्यानं त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांना अजित पवार गटात पाठवून तिकडून विधानसभेचं तिकीट देण्यात आलं. ते सध्या अजित पवार गटाचे आमदार आहेत, मात्र त्यांना पाठवणारा भाजप आहे. नंबर 3, पारनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार काशीनाथ दाते विखेंना मानणारे, पर्यायाने विखेंनी जर सांगितलं भाजपात उडी घ्या तर ते कधीही घेतील. दरम्यान नाही म्हटलं तरी सुद्धा छगन भुजबळ देखील आता भाजपच्या अत्यंत जवळचे झालेत. ते अजित पवार गटाचे नेते व त्याच पक्षाचे आमदार असले आणि आता मंत्री जरी असले तरी काही महिन्यांपासून त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध जुळले. त्याचा फायदा देखील त्यांना नुकताच झालेला दिसला. धनंजय मुंडे यांना रिप्लेस करून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्यात आले. खुद्द छगन भुजबळ यांनीच जाहीर कार्यक्रमात आपण देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मंत्री झाल्याची कबुली देत अजित पवारांना घरचा आहेर दिला. त्यामुळे छगन भुजबळ आता नेमके कोणाचे असा प्रश्न निर्माण झाला. आमचा अंदाज सांगतोय भाजपाचेच. त्यामुळे भाजपनं छगन भुजबळांसारखी अजून किती स्लीपर सेल मित्रपक्षात पेरली आहेत याची उकल पुढील काळामध्ये होऊ शकेल. पण हो, घाबरण्यासारखा विषय नक्कीच आहे, कारण भाजपाचे आत्ता जे अजित पवार गटात आणि शिंदे सेनेमध्ये पेरलेले आमदार आहेत त्यांचा वरवर दिसणारा आकडा 9 जणांचा आहे. आतून किती असतील हे सांगणं अजूनही कठीण आहे. एकंदरीत जर सगळाच विचार जर केला तर कितीही नाही म्हटलं तरी शिंदे आणि अजित पवार ज्या ज्यावेळी देवेंद्र फडणवीसांवरती किंवा भाजपावरती हावी होण्याचा प्रयत्न करतील त्या त्यावेळी हेच या दोन्ही पक्षांमध्ये पेरलेले आपले प्यादे कधीही फडणवीस आपल्या बाजूने वळवू शकतात आणि ही भीती सुद्धा आजही अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना आहेच आहे.
या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? आणखी एक गोष्ट, तुमच्याही मतदारसंघातील आमदार असतील, तुम्ही सांगा ते नेमकं कोणाच्या जवळचे? अजित पवारांच्या पक्षाचे ते आमदार असले तरी उठणं बसणं जास्त भाजपाच्या लोकांसोबत आहे का? असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या ज्या मतदारसंघांमध्ये भाजपाने आधीच आपले प्यादे उतरवलेले आहेत. ते फक्त नावाला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे आमदार दिसतात, पण आतून मात्र गणित बदललेले दिसतील. आता स्थानिक स्वराज संस्था निवडणुकांचं उदाहरणच घ्या. या निवडणुकीत सुद्धा ज्या छुप्या युत्या आघाड्या विधानसभा लोकसभेला झाल्या होत्या त्या सगळ्या बाहेर येतीलच की. आणि याचंच प्रमाण असं असेल की भाजपा आजही एक हाती कमांड एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर मिळवून बसला. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. एकनाथ शिंदे सध्याच्या घडीला टाईमलाईनवरती नाही आहेत. टाईमलाईनवरती यायला त्यांना वेळ लागेल. शिंदेंनी 2.5 वर्षात केलेलं कामकाज जर ओव्हरऑल सगळं बघितलं तर ते फडणवीसांना जड जाण्यासारखंच होतं. किंवा ज्या फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना लॉन्च केलं होतं तेच एकनाथ शिंदे पुढे जाऊन फडणवीसांना डच्चू देण्याच्या तयारीत होते, म्हणून सगळं बुमरँग झालंय का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.